हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थोडा चेहरा माझा असा सुस्त सुस्त वाटत असणार, कारण अद्विकला झोपवलं आणि थोडासा माझा डोळा लागला होता, पण शिवांश मात्र झोपलेला नाही. तो अजूनही झोपलेला नाही. तो हॉलमध्ये माझी वाट बघत आहे, टकटक टकटक बघत आहे तो. <laughs> तो झोपलेला नाही. तर मग त्याला झोप रे झोप रे करून झोपवण्याचा प्रयत्न केला, तो झोपला नाही. म्हटलं आता थकले मी, तू जाग तसाच आपल्या ब्लॉगला सुरुवात करते म्हणून पटकन आपला ब्लॉग बनवायला घेतला. आणि आज ना जरा बरं पण वाटत नाही आहे. बरं अशामुळे वाटत नाही, थोडीशी नाही मला, थोडीशी नाही बाबा, जास्त ॲसिडिटी झाली मला. ॲसिडिटी झाली, सकाळपासून परेशान झाली. तसं इनो वगैरे घेतलं, त्याच्यामुळे आता बरं वाटत आहे. आणि थोडंसं हलकं वरण भात भाजी असं जेवण केलं आणि मग बरं वाटते आता. तर आज माझ्यासाठी आणि मुलांसाठी कपड्यांची shopping करायची आहे, मिस्टरांसाठी वेगळी shopping करायची आहे कपड्यांची. ना त्यांचं मूड जेव्हा असेल ना कपडे घ्यायचं तेव्हा त्यांची shopping होते. ते असे कधी पण shopping करायला निघत नाही. कपड्यांची shopping तर ते सहसा टाळतातच, नाहीच म्हणतात, जे आहे त्याच्यातच मी ॲडजस्ट करणार. डेलीचे कपडे जे आहेत ते त्यांना जास्त लागत नाही, कारण तर त्यांच्या ऑफिसचा ड्रेस आहे, तर ते ऑफिसच्या ड्रेसमध्येच दिवसभर असतात. संध्याकाळी आले का मग ते नाईट पॅन्ट टी शर्ट घालतात आणि बस तसाच दिवस त्यांचा निघतो. माझं आणि मुलांचं कसं असतं, जे सकाळी घातले तेच पूर्ण दिवसभर रात्रभर तेच असतात, त्याच्यामुळे आमचे कपडे लवकर खराब होतात. तर म्हणून मग मला आणि मुलांना असे डेली घालायचे कपडे घ्यायचे आहेत आणि त्याची shopping मी डीमार्टमधूनच करत असते. आणि आज आता डीमार्टमध्येच जायचं आहे. बघा, व्हिडिओ बनवायच्या आधी माझं मूड ना थोडंसं ऑफ होतं, म्हणजे ते ॲसिडिटीमुळे बरं वाटत नव्हतं म्हणून. पण व्हिडिओ बनवायला घेतल्याबरोबर बघा माझं थोडंसं मूड ना चांगलं झालं. आता अद्विक झोपलेला आहे, शिवांश जागा आहे. तर मी पण थोडीशी लेटले होते, पण मला काही झोप जास्त लागली नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता तिथे पडून राहण्यापेक्षा आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली बरी. तर आता 2:30 वाजून गेले, म्हणजे आता जवळजवळ 3 वाजत आले असणार. आणि मी घेते माझ्यासाठी चहा. चहाशिवाय मी घराच्या बाहेर पडत नाही, कारण मला बाहेरची चहा अजिबात आवडत नाही, ती दुधाची असते त्याच्यामुळे. तर म्हटलं चला आता घरातून निघायच्या पहिले करते मी माझ्यासाठी चहा. तर इकडे मी माझ्यासाठी काळी चहा ठेवली आहे. आता उकळी यायची आहे. 10 मिनटं नाही लागणार, 5 मिनटामध्ये चहाला उकळी येते. चला, आज मस्त छान केस धुतले, तर आताही अजूनही थंड वाटते बरं का, पण गरमी होते ना त्याच्यामुळे असे मोकळे केस सोडावेसे वाटत नाही उन्हाळ्याचे होत असते. पण आज हे केस धुतले म्हणून असे थोडेसे मोकळे सोडले. भर दुपारी चहा घ्यायचं टाळायचा प्रयत्न करते, पण ते एक ना तलप म्हणजे तलप, चहाची तलप काही जात नाही. तो किती उन्हाळा असू दे, कितीही गरमी असू दे, चहाची तलप काही जात नाही. तलपीचा चहा चला तयार आहे. आणि आता मी मस्त चहा पिते, फॅनमध्ये बसते. इकडे खूप गरमी होते ना, चहा गरम गरम प्यायचा म्हटलं की अजून जास्त गरमी होणार, म्हणून मग ना मी फॅनमध्ये बसून आता चहा पिते. चला चला तर मग आता ना डीमार्टमध्ये जाण्यासाठीची तयारी करून घेतली चहा पिऊन झाल्यानंतर. आणि अद्विक बघा तुम्हाला दाखवते, टकलू झाला. <laughs> अद्विक इकडे बघ, बघा कसं दिसते अद्विक. चला तर मग आता आमची तिघाही मायलेकांची तयारी झाली आहे डीमार्टमध्ये जाण्याची. आता सरळ डीमार्टकडे निघतो. तर आता आलो मी डीमार्टमध्ये, तर डीमार्टच्या आतमध्ये जातो. तर हे बघा इकडे अद्विक शिवांशनी पहिले आल्या आल्या कॅप घातल्या आणि आम्ही आलो आता इकडे डीमार्टच्या वरच्या मजल्यावरती, जिथे shopping shopping शॉपिंगच होणार आहे. मोठे होते शिवांश, मोठे होते, थांबा आपण बघू अजून. चष्मा चेक करतो आम्ही, कोणता चांगला दिसते ते बघत आहोत. उन्हाळ्यासाठी चष्म्यांची shopping. थांब थांब तुला पण बघते घालून. अद्विकला थांब शिवांश, अद्विकला घालून देते आधी. अद्विकला शिवांशला पण घेतले, आता माझ्यासाठी. हा हा चांगला दिसते, चांगला दिसते शिवांश, ठीक आहे. तर इथे चष्म्यांचं सेक्शन आहे, चष्मे बघितले आणि इथे बघा शिवांसाठी घेतला ते स्टिकर. हा हा कोणता घेऊ, कोणता घेऊ सांग तुझ्यासाठी. अरे अद्विक तर माझा सेम झाला रे डिझाईन, अद्विक आणि माझी सेम डिझाईन झाली चष्म्यांची. थांब अजून बघू दे मला. तर डीमार्टमधून सगळं सामान घेऊन घेतलंय आणि आता घराकडे निघत आहोत. चला तर मग आता घरी गेल्यानंतर बोलते. तर आता बराच वेळ झाला डीमार्टमधून आल्याला आणि डीमार्टमधून आल्यानंतर आधी पहिले अद्विकला खाऊ घातलं आणि त्यानंतर मग संध्याकाळचे घरातले कामं आणि मग परत स्वयंपाकाला सुरुवात केली. त्याच्यामुळे ना जे काही shopping केली डीमार्टमधून ते लगेच शेअर करता आली नाही. तर आता स्वयंपाकच सुरू आहे बघा, साधाच स्वयंपाक केला. इकडे बेसन केलंय, तिकडे भात केलाय, तिकडे भाकर आणि चपात्या वगैरे केलाय आणि आता ठेचा बनवण्याची तयारी करते. म्हणजे भाकर केली ना म्हणून मग ठेचा बनवला. आता तर काही व्हिडिओ बनवणं होणार नाही, shopping जे काही केली ते सगळी शेअर करता येणार नाही. परत उद्या हा ब्लॉग कंटिन्यू होणार आणि उद्या मग मी तुमच्यासोबत डीमार्टमधून जे काही shopping केली ते सगळी शेअर करते. चला तर भेटते उद्या. तर काल डीमार्टमधून काय काय आम्ही तिघा मायलेकांसाठी shopping केली ते तुमच्यासोबत शेअर करते बघा.
तर शिवांसाठी घेतली अशी दोन पॅन्ट. हे बघा, पॅन्टची क्वालिटी खरंच खूप छान आहे. हा ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि त्याच्याकडे ना आता असे शॉर्ट पॅन्ट नव्हते म्हणून मग त्याला ना असे दोन पॅन्ट घेतले. एक आहे हा ग्रे कलरमध्ये आणि अशा दोन ना टी शर्ट घेतले. बघा, ही एक आहे ग्रीन कलरमध्ये आहे ही टी शर्ट आणि त्याचसोबत मी ही अशी ब्ल्यू कलरमध्ये ही टी शर्ट आहे. म्हणजे जरा जरा या टी शर्टचा कलर आणि ह्या टी शर्टचा कलर थोडासा किंचित वेगळा आहे, पण दिसायला सारखीच दिसतात. ही 149 रुपयाची टी शर्ट आहे आणि ही ना 79 रुपयाची टी शर्ट आहे. म्हणजे हिची कमी प्राईज आहे, हिची जास्त प्राईज आहे. तर कमी जास्त प्राईजच्या टी शर्ट घेतल्या. प्राईस बघून घेतल्याच नाही, मला आवडल्या त्या टाकून दिल्या. सोबत पॅन्ट पण 149 रुपयाची ही पॅन्ट आहे आणि ही पण 149 रुपयाची एक पॅन्ट आहे. याच्यापेक्षाही कमी प्राईसच्या होत्या, पण त्या मला आवडल्या नाही म्हणून मग ह्या आवडल्या पॅन्ट तर मग किंमत पण बघितली नाही आणि घेऊन घेतल्या. शिवांशला दोन पॅन्ट दोन टी शर्ट आणली. अद्विकला ना, अद्विकसाठी मी टी शर्ट घेणार होते, पॅन्ट त्याच्यासाठी मी आधीच घेतले होते, भरपूर दिवसाच्या आधी डीमार्टमधून घेतले होते. तेच पॅन्ट होते त्याची घरी, म्हटलं तर त्याच्यावर घालायला ना टी शर्ट घ्याव्या. तर शिवांश अद्विकसाठी ना टी शर्टच भेटले नाही चांगले, म्हणून मग त्याच्यासाठी टी शर्ट आणले नाही. आता कधीतरी एखाद्या वेळेस मार्केटमध्ये गेली ना तर मग भेटल्याने टी शर्ट तर घेऊन येते त्याच्यासाठी. आणि माझ्यासाठी घेतल्या मी अशा दोन टी शर्ट. ह्यातसुद्धा 150-150वाल्याच आहे. 149 रुपयाची एक टी शर्ट, थोडीशी मरून कलरमध्ये आहे, मध्ये एक टी शर्ट आणली. परत ही सुद्धा हे थोडीशी ग्रीन, लाईट ग्रीन कलरमध्ये आहे. तर ही 3-4 महिने तरी आरामात हे टी शर्ट चांगले चालतात. आणि पॅन्टनं मी दोन यावेळीनं वेगळे आणल्या. प्लाझो पॅन्ट कसे असतात ना तसे आणले. हे बघा, छान आहे. ही पॅन्ट जास्त महाग नाही आहे, फक्त 199 रुपयाला ही पॅन्ट मला मिळाली. म्हणजे 200 रुपयाला एक पॅन्ट मिळाली. 150 रुपयाला टी शर्ट आणि 200 रुपयाला पॅन्ट अशी मिळाली. तर ही थोडीशी ना पिंक कलरमध्ये आहे, क्वालिटी पण खूप चांगली आहे. प्राईस कशासाठी सांगत आहे, कारण तर जेव्हा मी व्हिडिओ टाकते ना प्राईस सांगितले तेव्हा मला कमेंट येते की प्राईस सांगायला पाहिजे होती, म्हणून मग प्राईस सांगत आहे. <clears throat> सोबत एक ना हा ब्ल्यू कलरमध्ये पॅन्ट आहे, तो क्वालिटी कपडा सेम आहे आणि कलर फक्त चेंज आहे. हा ब्ल्यू कलरमध्ये आहे चांगले. आणि आता उन्हाळा पण आहे, गरमी पण खूप करते, थोडेसे लूज असले ना तर तेवढंच आपल्याला पण बरं वाटतं. म्हणजे ते दोन प्लाझो पॅन्ट मी माझ्यासाठी घेतले आणि दोन टी शर्ट मी माझ्यासाठी घेतले. कपड्यांची shopping झाल्यानंतर शिवांसाठी घेतली एक सँडल आहे बघा. तर सँडलची प्राईस ना काय आहे सँडलची प्राईस 269 रुपये. 269 रुपयाची ही सँडल आहे. आणि अद्विकसाठी ना शूज घेतला. अद्विककडे सँडल होती, शूज नव्हता, तर मग म्हटलं चला अद्विकसाठी पण शूज घ्यावा. तर 199 रुपयाचा शूज झाला अद्विकचा आणि खूप छान आहे. हे बघा कलर आणि वाजते, जेव्हा तो घालून चालणार ना तेव्हा त्याला मज्जा येणार चालताना. आणि एकदम स्वस्तात मस्त क्वालिटी पण चांगली मिळते ना, भरपूर दिवस टिकते पण. म्हणून मग मी डीमार्टमधूनच सहसा मुलांच्या कपड्यांची म्हणा किंवा अशा शूजची वगैरे shopping मी तिथूनच करते. चप्पल शूज आमचे तिथलेच असतात.
त्यानंतर घेतल्या गॉगल्स. हा माझा गॉगल आहे, हे बघा, हा माझा गॉगल आहे, हा शिवांशचा गॉगल आहे आणि हा अद्विकचा गॉगल आहे. अद्विकचा आणि माझा जरा सेम आहे गॉगल. हे बघा, अद्विकचा आणि माझा सेम आहे, शिवांशचा जरासा वेगळा आहे. तर हा 99 रुपयाचा माझा गॉगल आहे आणि अद्विकचा 49 रुपयाचा गॉगल आहे. 49 रुपयाचा अद्विकचा, 49 रुपयाचा शिवांशचा गॉगल आहे, माझा 99 रुपयाचा गॉगल आहे. असे तिघांना 3 गॉगल आणले. त्यानंतर घेतल्या काही पर्स. पर्स तुम्हाला दाखवते बघा, एकदम मस्त आहे. माझ्याकडे असं वॉयलेट नव्हतं, मग मी हे ना वॉयलेट डीमार्टमधून घेतलं. तर चांगलं पडते, कधी एखादी असं जवळपास जायचं काम पडलं तर मग हे वॉयलेटमध्ये पैसे टाकले की आपलं चाललं असं, म्हणून एक माझ्यासाठी वॉयलेट घेतले बघा. 129 रुपयाचे हे वॉयलेट आहे. त्यानंतर एकदम छोटीशी पिल्लूशी अशी एक पर्स घेतली. ही 69 रुपयाची पर्स आहे. मी ही कशासाठी घेतली, जर कधी आपल्याला कुठे जायचं असलं काही कार्यक्रमाला तर एखादी छोटी मोठी आपली ज्वेलरी जी आहे ती ह्याच्यात जाईल किंवा मग चिल्लर पैसे वगैरे याच्यात ठेवता येईल, म्हणून ही अशी छोटीशी पर्स मी घेतली. नाहीतर मग आपलं छोटं मोठं असं सामान ते पण इथे राहू शकते, म्हणून मग मी ही ना छोटीशी पर्स घेतली. आणि खूप चांगली आहे, खूप क्यूट आहे बघा. <laughs> त्याचसोबत ही पर्स, ही बॅग घेतली मी. तर या बॅगची प्राईस काय आहे आधी तुम्हाला प्राईस सांगून देते. 349 रुपयाची ही बॅग आहे, पण क्वालिटी म्हणणार ना तुम्ही, इतकी भारी क्वालिटी आहे विचारू नका. आणि ही बॅग याच्यासाठी घेतली मी, जर कधी बाहेर वगैरे जायचं काम पडलं तर आपल्याकडे मुलांचे रुमाल असतात, बॉटल असतात, परत आपला स्कार्फ वगैरे असतो किंवा मग आपले छोटं मोठं काहीतरी सामान न्यायचं असेल तर ते सगळं घेऊन जाता येणार. परत येताना बटन, इथे बटन आहे, अशी आपण हिला पॅक करू शकतो. चेन नाही आहे, फक्त बटन दिलेली आहे आणि फक्त एकच कप्पा आहे, एकच कप्पा आहे, याच्यात अंदर काहीच कप्पे नाही, फक्त एकच कप्पा आहे. पण इतकी मस्त आहे ना पर्स, इतकी क्वालिटी जबरदस्त आहे. तुमच्याकडे जर तुमच्या आजूबाजूने कधी डीमार्ट असेल आणि तुम्हाला जर अशी पर्स घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही तिथून घेऊ शकता, कारण तर आपण हँडबॅग वगैरे सहसा वापरत नाही. ते हे वॉलेटसुद्धा मी याच्यात टाकून घेऊन जाऊ शकते. परत माझं छोटं मोठं सामान जे आहे ते पण मी याच्यात टाकून घेऊन जाऊ शकते. ते एकदम मस्त वाटते, असं वाटतं हँडबॅगच घेतल्यासारख्याचा लुक येतो, पण खरंच खूप छान दिसते बघा, मला तर खूप आवडली. चला असो, ही झाली एक. त्यानंतर महत्त्वाची पर्स मी घेतली ती म्हणजे ही. ही अशी पर्स घ्यायची माझी खूप दिवसाची इच्छा होती आणि काल मी ही पूर्ण केली बरं का. तर ही पर्स ना अशी पकडून पण घेऊन जाऊ शकता आणि बेल्ट दिले होते त्याच्यामुळे ही बेल्ट मी लावून घेतले. तर वन साईडसुद्धा अशी घेऊ शकतो किंवा मग अशीसुद्धा वन साईड, म्हणजे जशी आपल्याला घ्यायची तशी आपण घेऊ शकतो. हे बघा, अशी आपण वन साईड पण पर्स घेऊ शकतो. छोटा पण बेल्ट करू शकतो, मोठा पण बेल्ट ठेवू शकतो. क्वालिटी विचारांत क्वालिटी जबरदस्त आहे, क्वालिटीचा काहीच इश्यू नाही.
ही पर्स ना 999 रुपयाला मला मिळाली आणि ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात महाग पर्स. हे 100 रुपयाची, 200 रुपयाची अशी पर्स मी वापरणारी होती. ती आजही मी वापरत आहे. माझ्याकडे एक पर्स आहे, ती 200 रुपयाची आहे, वन साईड. 400 काहीतरी रुपयाची एक हँडबॅग आहे माझ्याकडे. बस दोनच आहे माझ्याकडे बॅग. मला ही पर्स दिसली तर मग मी घेऊन घेतली. ही आहे माझी सगळ्यात महाग आजपर्यंतची बॅग. तर चला आता ही बॅग तुम्हाला कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये. पण म्हणजे बॅगांची shopping माझी खूप छान झाली. मुलांच्या शूज आणि चप्पलची shopping पण चांगली झाली, पण कपड्यांची shopping मला थोडीशी चांगली वाटली नाही, कारण तर ज्या वेळेला काही घ्यायचं नसतं त्यावेळेला खूप व्हेरायटी मिळतात, खूप चांगले चांगले कपडे असतात, खूप चांगल्या चांगल्या वस्तू दिसतात. आणि जेव्हा घ्यायला जायचं असतं आणि घ्यायला जातो आपण डीमार्टमध्ये किंवा कुठेही कुठल्याही मार्केटमध्ये, तेव्हा आपल्या मनासारखी वस्तू आपल्याला मिळत नाही घ्यायला जातो तेव्हा. आणि हे माझ्यासोबत नेहमी होते, असंच होते. कशी वाटली माझी आणि माझ्या मुलांची D-Martमधून केलेली shopping हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या माझ्या चॅनलला. भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.